गोव्याच्या मुख्यमंत्र्यांची कोल्हापुरातील चंदगड तालुक्याला भेट. आमदार शिवाजी पाटील यांच्या निवासस्थानी सावंत यांची भेट. चंदगड ते गोवा रस्त्याच्या समस्येबाबत आणि इतर विकास कामांबाबत केली चर्चा. बदलापूर नगर परिषद निवडणुकीत शिवसेनेची घराणेशाही. एकाच कुटुंबातील 6 जणांना उमेदवारी. घराणेशाहीचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत. पिंपरी चिंचवड पालिकेची प्रारूप मतदार यादी जाहीर. प्रारूप मतदार याद्यांबाबत महाविकास आघाडी आक्रमक. पालिका गेट बाहेर जाळल्या प्रतिकात्मक मतदार याद्या. डोंबिवली मतदार याद्यांमधील घोळावरून शिवसेनेकडून आंदोलनाचा इशारा. आंदोलनाची दखल घेतली नाही तर कोर्टात जाऊ, विकास म्हात्रेंचं वक्तव्य. लांजा नगरपंचायत निवडणुकीच्या नगराध्यक्षपद आणि नगरसेवक पदासाठी तिरंगी लढत. उमेदवार हजारहून अधिक मताधिक्यांनी निवडून येईल, आमदार किरण सामंत यांनी व्यक्त केला विश्वास. सिल्लोडमध्ये आगामी निवडणुकीची जनजागृती. बोलक्या बाहुल्यांच्या माध्यमातून मतदान जनजागृती आली करण्यात. इंदापूर नगर परिषद निवडणुकीच्या प्रचाराला वेग. कृषीमंत्र्यांच्या पत्नी सारिका भरणेंचा मतदारांशी घराघरात जाऊन संवाद. साताऱ्याच्या कराड नगरपालिका निवडणुकीत आगळावेगळा उपक्रम. नगराध्यक्षपदाचे सर्व उमेदवार एकाच व्यासपीठावर. सुसंस्कृत राजकारण पाहायला मिळाल्याची होते चर्चा. पुणे पोलिसांच्या चौकशी समितीसमोर शीतल तेजवानी वारंवार गैरहजर. शीतल तेजवानी विरोधात पोलिसांनी पुन्हा काढली नोटीस. भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट कुणाल चोरडिया यांचा राजीनामा. भाजपकडून निवडणुकीच्या प्रक्रियेत सातत्यानं डावलत असल्याचा कुणाल चोरडिया यांनी केला आरोप.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.